काय आले? हां.
आप मी बनवलेला व्हिडिओ कितीपर्यंत गेला मला व्हायरल ते बघायला पाणी प्यायला.
कोणता? कोणता?
आता आकाश डोक्यात मारलेलं.
ते आता याला रेंज नाही ना, याला नेट नाही, याला टाकलंय, गेला बाहेर. हां, ए चोर सोड.
मला पण नाही ना.
जेवल्यावर मूर्खागत वागत राहती उगाच स्वरा मोरा कच्ची दोरा.
मम्मी ना माती खाती, नका सबस्क्राईब करू.
काय ऐकू नका, स्वराचा स्वरा खोटं बोलती.
खरंच खातीये.
खोटं बोलती.
खरंच खाती ती, नका सबस्क्राईब करू.
हा.
पण तोंडात आहे. मला दे ग लवकर, मला जायचंय.
ते गप ग स्वरा मोरा.
लवकर दे ग.
तो तुला लयच किडा आहे. आपलं जेवायचं यार, तिथे पप्पांना बोलू लवकर लवकर ये. पडला पडला पडला. हाय, कोण नवीन असाल तर हाय, कोणी नवीन असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या नवीन चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन सबस्क्राईब करा. कारण की हा चॅनलचा जरा अंदुक अंदुक येत होता ना व्हिडिओ. सो नवीन मोबाईल घेतला आहे मी आणि त्याच्यात नवीन व्हिडिओ चालू केलेत, यूट्यूब चॅनल चालू केले. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपला हा चॅनल मी बंद करणार आहे. नवीन मोबाईल घेतला, त्याच्यात नवीन का चॅनल चालू केला मी. तर ज्यांना जॉईन व्हायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, तिथं जाऊन सबस्क्राईब करू शकता.
खाली कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, तिथे जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आपल्या नवीन. हा मी चॅनल बंद करणार आहे. D J Kartik Wadi, hi D J Kartik Wadi, hi Kartik. Kartik, डिस्क्रिप्शनमध्ये माझी नवीन चॅनलची लिंक आहे, तिथं जाऊन चॅनलला सबस्क्राईब कर. या चॅनलला कोणीच सबस्क्राईब करू नका प्लीज. नवीन चॅनल आहे त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. या चॅनलला कृपया कोणी बी सबस्क्राईब करू नका, कारण की याच्यामध्ये व्हिडिओ जरा ब्लर यायला लागले, त्याच्यामुळं हा चॅनल बंद केला आहे आणि नवीन मोबाईलमध्ये नवीन चॅनल चालू केला आहे. तर सगळ्यांसाठी मी लिंक पाठवली आहे खाली, सर्वांनी त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करावे. बघू किती जण करतेत. आता पाहते मी किती झालेत. पाहू शकता हा मोबाईल घेतलाय. कसा आहे मोबाईल सांगा नक्कीच. हे काचामुळे काय तुम्हाला दिसणार नाही. असा मोबाईल घेतलाय नवीन. तर ह्याच्यावर आता आपण काम सुरू करणार आहोत. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करू नका प्लीज कुणीच, नवीन असाल तर. दुसऱ्या चॅनलची लिंक मी पाठवली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन कृपया चॅनलला सबस्क्राईब करा पटापट. अजून एक पण सबस्क्राईब झालेला नाही आहे. लाईव्हला लाईक पण नका करू आणि चॅनलला पण नका करू सबस्क्राईब. तिथं अकरा लोक आहेत, अकरा लोकांनी पटापटा केलं किती माझे व्हिडिओ चॅनल होतील, सबस्क्रायबर होतील. सर्वांसाठी लिंक पाठवलेली आहे मी, तिथं जाऊन सर्वांनी सबस्क्राईब केला तर चालेल. चला बघू आता किती लोक करतात तुमच्या लाडक्या ताईला सबस्क्राईब. अहो इथं नका करू लाईक काय, तिथं जाऊन सबस्क्राईब करा फक्त चॅनलला आपल्या. हे पहा नवीन मोबाईल घेतला आपण, याच्यात छान छान असे व्हिडिओ टाकणार आहे मी, टाकलेत. सुनीता गुप्ते काय गुप्ता, हाय सुनीता, माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हे पहा नवीन mobile. Sona I love you.
सोना, तुम्ही सुद्धा माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. आपला आता उद्यापासून या चॅनलवर, या मोबाईलला आपले व्हिडिओ येणार आहेत. करून दिला. ही आलं नाही, लिंक पाठवली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला करा, याला नाही. तुमच्यासाठी लिंक लिंक पाठवली नवीन चॅनलची. नाही नाही, याला कोणीच केलं नाही आहे, करून द्या याला. तुम्ही जुन्याला सबस्क्राईब केला असं नवीनला केलं नाही आहे. हे काय पाहिले मी आत्ता, नाही कोणी केलेलं. नवीनला करा, नवीनला. याच्यावर नका करू कोणी हे सबस्क्राईब. नवीन चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्यापासून चॅनलवर तुम्हाला लाईव्ह दिसेल. सुनीता, लिंक सापडली का तुम्हाला? लिंक दिलेली आहे डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन सबस्क्राईब करा सुनीता. हां, हाय म्हणले, हाय सुनीता, हाय. तर तिथं जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या नवीन. जुन्याला कुणीच करू नका प्लीज, रिक्वेस्ट आहे तुम्हाला, कारण मी तर कामच करणार नाही. नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक दिलेली आहे तुमच्यासाठी. ग्रीन कलरचा लोगो आहे, तिथं जाऊन सबस्क्राईब करा. माझा नंबर घेऊन टाका. हो घेईन, पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन चॅनलला, आणि व्हिडिओ खाली कमेंट करा, नंबर पाठवा तुमचा आपल्या नवीन चॅनलच्या नवीन व्हिडिओ खाली. फटाफटा नवीन चॅनलला पण सबस्क्राईब करा आपल्या. तुमचा नंबर व्हिडिओ खाली लाईक करून, व्हिडिओ खाली कमेंट करून पाठवा आपल्या नवीन चॅनलला. बघू किती जण नवीन चॅनलला सबस्क्राईब करतायत. फोन करायला तुम्ही कुठं मला चॅनलला सबस्क्राईब केले अजून? चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ खाली कमेंट करा, नंतर मला फोन नंबर द्या.
नवीन चॅनल आपले लिंक दिलेली पाठवली आहे खाली बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक. नागेश आले का? नागेश आता उद्यापासून ह्या चॅनल या मोबाईलला व्हिडिओ येणार. पहा किती छान मोबाईल घेतला, क्लिअरिटी चांगली यायची. सो या चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. नागेश काय नाव आहे तुमच्या चॅनलचं? लिंक दिली आहे खाली बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे link. Congratulation, thank you thank you. तेवढं चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. नागेश कुमार. उद्यापासून आपण या मोबाईलवर लाईव्ह येणार आहे. पटपट याला पन्नास करून टाका. बघू शकता किती छान मोबाईल घेतलाय. नागेश कुठे दिली आहे लिंक? खाली डिस काय ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, तिथं जाऊन तुम्ही करू शकता सबस्क्राईब. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, तिथे जाऊन सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मोबाईल दाखवा, हे पहा आपला रेडमीचा मोबाईल आहे, रेडमीचा. सर्वांनी छान व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा पटापटा. याच्यावर मोबाईल एका एक याच्यावर जरा ब्लर येत होते ना, खूप लोकांची कमेंट येत होते, ताई लाईव्ह दिसत नाही, लाईव्ह ब्लर येते. सो नवीन मोबाईल घेतला आता. ताईचे पहिले पेमेंट आले वाटतंय म्हणून नवीन फोन घेतला आहे. हो हो आले पेमेंट, आलं माझं पहिलं पेमेंट.
मला लिंक हे करता नाही आली ना, मोबाईल ते यूट्यूब चॅनल लॉगिन करता नाही आलं, त्याच्यामुळे आता नवीन चॅनल काढावं लागलं. काय करावं आता, विलाज नाही ना. ताई खूप खुश आहेत. हो मग दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. नागेश दादा, कसा वाटला तुम्हाला मोबाईल नक्कीच सांगा कमेंट करून. चॅनल नाही सापडत मला. अहो खाली लिंक पाठवली आहे, लिंक दिलेली आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये. एवढी खुश झाले की तोंडातून शब्द फुटाना. पटापटा लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या नवीन नवीन, म्हणजे आपल्याला उद्यापासून त्या चॅनलवरून लाईव्ह घेता येईल. खूप कष्ट करते हो मी चॅनलवर, पण काय मला सक्सेस भेटतच नाही आहे. दोन दिवसात पन्नास सबस्क्रायबर याच्यावर करून दाखवले. आता म्हटलं मोबाईल ब्लर झाला तर आपण मोबाईल चेंज करूया, मोबाईल चेंज केला. काय झालं नागेश, बोला ना, का चालले, काय काम आलंय का? नागेशचं पण चॅनल आहे वाटतं ना, नागेश मिनी ब्लॉग. तुमचे किती सबस्क्रायबर झाले नागेश? मला लिंक पाठवा, मी तुमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करेल. किती झाले तुमचे सबस्क्रायबर?
माझे सिल्वर बटन आले आहेत. हो का? कॉंग्रॅच्युलेशन नागेश. किती सबस्क्रायबर झाले तुम्हाला सिल्वर बटन आले? नागेशला किती सबस्क्राईब आले सिल्वर बटन आले नागेश? आम्हाला थोडी ट्रिक सांगा ना, आम्ही सुद्धा असंच काम करू मेहनतीने. पटापट चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन. अजून एक वाढला बाबा ह्याच्यावर. बघा कोणाला तरी सापडलं आणि तुम्हाला सापडलं नाही. असं आहे का? खूप मेहनत लागते ताई. हो ना, खूप लागते ना दादा. तुम्ही किती दिवसात सिल्वर बटन केलं? सिल्वर बटन तुम्हाला किती दिवसात आलं दादा? नागेश दादा. नागेश दादा काय म्हणते, मी चोरून आणले आहे सिल्वर बटन. हो का? आपल्याला नको बाबा चोरी करायची, आपले कष्ट करायची, मेहनत करायची, आपण नाही चोरी बिरी करणार. हम्म. चला बाकीच्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन चॅनलला. हा पण ग्लो वाढला होता, ग्रो झाला होता हा पण चॅनल, पण मोबाईल ब्लर झाला आहे ना, त्याच्यामुळे व्हिडिओ पण ब्लर येत होते, त्याच्यामुळे नवीन मोबाईल घेतला आपण. पण मला लॉग इन करता येईना ना त्या ह्याच्यावर, सो म्हटलं सुरुवातीपासूनच करूया. सो दोन दिवसापूर्वीच चॅनल काढला होता, आता जवळजवळ पन्नास होत आले सबस्क्रायबर. पप्पा आले का ग दीदी?
नाही.
पप्पांना बोलू ना जेवायला.
आले माग.
दीदी बघा आमची, नागेश दादा आहे.
मम्मी, त्यांचा फुगा फुटला.
कुठला का?
माझा आहे. मी केव्हाच सांगितलं यानंतर.
चला आता आम्ही जेवण करतो, जेवण करतो, भेटूया थोड्या वेळाने. Bye bye.
पाच Like.
हम्म.
चला, आमचे भाग्यश्री जेवण करणार आहे, तुम्ही तुम्ही नंतर या.
ताई तुम्ही चॅनल नका बदलू ना, चॅनल नवीन फोनमध्ये लॉग इन करा, पासवर्ड टाकून नवीन चॅनल लगो काढू. अहो पासवर्डच माहिती नाही ना दादा, काय करू आता?
काय?
पासवर्ड टाकून पण माझा पासवर्डच विसरले मी काय आहे ते चॅनलचं. सो आता नवीन करावं लागेल. मला पण खूप हे होते, वाईट वाटते, पण आता काय विलाज नाही ना. जाऊ द्या, महिन्या महिन्यात तर होऊन जाईल हा ह्या पण चॅनल एवढा ग्रो.
तो पाणी घेऊन चल जेवायला. पेटा पाटी पाटा पाटा पाटा.
बरं करा आता जेवण. हो जेवण करते, नंतर येते लाईव्हला नाही का. Bye bye. या सर्वजण जेवायला.
आणि रे कोबी फुग्यामध्ये पाणी भरलं घेतय का?